गोरों को जिसने धूल चटाई वह रानी लक्ष्मी।
1975 रोजी हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिवस म्हणून अधिकृतपणे मान्यता
की है मेरी कहानी जिसमें परिभाषा निराळी.
ती शेमडी पण आहे.
शुभेच्छा शुभेच्छा शुभेच्छा.
आई म्हणून जगणं काही सोपं काम नाही.
आहे ती सुरुवात आहे. सारे विश्व आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे महिला दिन, 8 मार्च, जागतिक महिला दिनाच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तर आज आमचा सखी ग्रुपचा कार्यक्रम आहे. दरवर्षी महिला दिन साजरा करतो. तर आत्ता मी निघाले आणि वन पीसचं ह्यावेळेस थीम आहे. तर किती व्हिडिओ बनतील माहिती नाही, कारण गेम घेतात, डान्स आहे, परत जे काही आम्ही एन्जॉय करतो, महिला दिनाबद्दल बरेच जण बोलतात, तर एक दोन तरी पार्ट नक्की होतील. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आम्ही कशा एन्जॉय करतो, सगळ्या आपल्या कामाच्या ह्याच्यातून वेळ काढून महिला दिनाच्याच दिवशी आपण हे म्हणजे महिला दिन साजरा करतो. असं करण्यापेक्षा नेहमीच आपण सगळ्या आपल्या मैत्रिणीसोबत जेव्हा आपणाला वेळ मिळेल तर तेव्हा आपण सगळ्या गोष्टी मनापासून केल्या पाहिजे आणि जे क्षण येतात ना ते जगायला शिकलं पाहिजे. आपलं काम, आपलं घर, आपले मुलं हे सगळं असतं, पण कुठं तर आपलं एक आयुष्य असतं. आपल्या कामाला म्हणजे कामापासून थोडंसं वेगळं असतं, ज्या मैत्रिणीसोबत मस्त आम्ही एन्जॉय करतो. तर ते व्हिडिओ आहेत आणि ते व्हिडिओ तुम्हाला खूप आवडतात. बघूया कसं कसं काय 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 आज होणार आहे. असं साडीचा वन पीस आहे, तुम्ही पाहिलेलं आहे. तर हाच वन पीस मी हे केलेला आहे, वेअर केलेला आहे, कारण मी डिझाईन करते. म्हणजे वेगळे आपण रेडीमेड वन पीसपेक्षा हे करूया. हे मला वाटतं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, जॅकेट आहे, हे आहे ह्याच्यासोबत. तर चला किती पार्ट होतात ते पाहूया आणि कसं वाटलं तेही नक्की सांगा. लवकर जाऊया कारण उशीर झाला आहे.
सुद्धा केले आमच्या ग्रुपतर्फे आणि तुम्ही देखील आमचं स्वागत केलं, त्याबद्दल धन्यवाद. आता सर्वप्रथम जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. आणि तुमच्याशी मला बाकी सगळ्या बाबतीत आपण बोलतो, पण ऍक्च्युअल 8 मार्चला महिला दिन का साजरा केला जातो त्याबद्दल थोडीशी माहिती तुमच्याशी शेअर करावीशी वाटली मला. तर 1908 मध्ये 15,000 महिलांनी कामाचे तास कमी व्हावे आणि चांगले वेतन मिळावं आणि मतदानाचा हक्क मिळावा या मागण्यासाठी न्यूयॉर्क शहरात एक मोर्चा काढला होता. त्यानंतर 1910 मध्ये क्लारा जेटकिन म्हणून यांनी कोपनहेगनमध्ये झालेल्या काम करणाऱ्या महिलांसाठीच्या एका आंतरराष्ट्रीय परिषदेत जागतिक महिला दिन साजरा करण्याचा प्रस्ताव मांडला होता आणि संयुक्त राष्ट्राने 8 मार्च 1975 रोजी हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिवस म्हणून अधिकृतपणे मान्यता दिली त्याला. तेव्हापासून तो साजरा केला गेला आणि हा दिवस महिलांच्या हक्कासाठी, समानतेसाठी आणि सामाजिक, आर्थिक, राजकीय क्षेत्रात त्यांच्या योगदानाला प्रोत्साहन देण्यासाठी हा साजरा केला जातो.
आता दुसरी गोष्ट, येऊ घातलेला 30 मार्च गुढीपाडवा. गुढीपाडवा हा मराठी नववर्षाची सुरुवात असते. हा सण वसंत ऋतूच्या आगमनाचे संकेत देतो आणि ह्या दिवशी गुढी उभारली जाते आणि ही गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. गुढीपाडवा हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नव उपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. उंच आकाशात घेऊन भरारी गुढी उभी राहिली. प्रत्येक दारी सुशोभित अंगणी आज दौडत आली नववर्षाची स्वारी. गुढीपाडव्याच्या शुभेच्छा सर्वांना.
शेरोशायरी शिकत आहे, तर त्याच्यातलं जे मला आता आलंय ते लिहिलेलं आहे ते बोलते, पण ते महिला दिनाबद्दल वगैरे असं काही नाही आहे. असं पहिल्या रिमझिम पावसात मी भिजून जाईन म्हणतो, पहिल्या रिमझिम पावसात मी भिजून जाईन म्हणतो, सकाळचे हे दवबिंदू मी पिऊन जाईन म्हणतो. हिरव्या रानी फिरता फिरता, हिरव्या रानी फिरता फिरता, ऊन कोवळे मनात भिनता, निळ्या नभातील कुंद हवे सम विरून जाईन म्हणतो, निळ्या नभातील कुंद हवे सम विरून जाईन म्हणतो, सकाळचे हे दवबिंदू मी पिऊन जाईन म्हणतो, सकाळचे हे दवबिंदू मी पिऊन जाईन.
कहे अपनी तारीफ में अब तक तो बस सुनते ही आ रहे हैं. हम क्या कहे अपनी तारीफ में, अब तक तो बस सुनते ही आ रहे हैं. दुआ है ये खुदा से, दुआ है ये खुदा से कि यही सिलसिला जारी रहे, यही सिलसिला जारी रहे. म्हणजे लोकांनी आपल्या तारीफ करत राहावं, आपण ऐकत राहावं.
ये नारी के बारे में, मतलब कि एक हर एक नारी के बारे में, मैं भी उसमें इंक्लूड हूँ कि मेरे को लगता है मैं नारी हूँ. And happy women's day सबको, मेरी सब फ्रेंड्स को, लव you all. नारी दो पल की है मेरी कहानी, पल की है मेरी कहानी, जिसमें शामिल 100 जिंदगानी. नारी दो पल की है मेरी कहानी, जिसमें शामिल 100 जिंदगानी. कुछ तो सोचा होगा खुदा ने, कुछ तो सोचा होगा खुदा ने, भेज दिया मुझको इस जहां में, भेज दिया मुझको इस जहां में, आंचल की छाँव में, आंचल की छाँव में. या राखी का प्यार लेकर, या राखी का प्यार लेकर, 7 जन्मों का रिश्ता हूँ, 7 जन्मों का रिश्ता हूँ मैं, मुझ में ही संसार है, मुझ में ही पूरा संसार है. किसी की आंखों का मैं तारा हूँ, किसी की आंखों का मैं तारा हूँ, किसी की दर्द का सहारा हूँ. मैं नारी हूँ, मैं जिम्मेदारी हूँ, मैं नारी हूँ, मैं जिम्मेदारी हूँ, और हर एक की आंखों के में मैं तारा हूँ.
डान्स करून दाखवला असेल तर तो डान्स करून बोलतो. नाही, त्यांच्यासारखं होणार नाही ना.
कला नाही वर्षाला आम्ही बघू. डान्स जर भावेशने डान्स करून दाखवला असता तर तुम्हाला दोघांना बोलवायला लागलं असतं. मला तेवढं येत नाही. में कुछ तो बात है, समुंदर के नमकीन पानी में कुछ तो बात है, सब नदियाँ आके उनसे मिलने के लिए बेकरार होती है. सखी में भी वही बात है, जो हमें हर महीने मिलने के लिए हम बेकरार होते हैं. कुछ तो बात है सखी में.
स्वतःवर प्रेम केलं पाहिजे आणि त्यातलीच मी एक आहे. माझं स्वतःवरच खूप प्रेम आहे आणि कुठल्याच गोष्टीत कधी नाही असं मला जमतच नाही. प्रत्येक गोष्ट असं वाटतं नाही मी करणार, माझ्या परीने मी करणारच आणि प्रत्येक गोष्टीमध्ये त्याच धडाडीने मी प्रत्येक गोष्ट करण्याचा प्रयत्न करते. अशी मी सविता, स्वतःवर खूप प्रेम करणारी अशी मी सविता. अरे वा. चार ओळी आहेत म्हणजे माझ्या नाही आहेत, पण छान वाटलं म्हणून वाचते. इतिहासाच्या प्रत्येक पानावर जाहली पुरती साहसी तू. इतिहासाच्या प्रत्येक पानावर जाहली पुरती साहसी तू. कधी आई, कधी बहीण, कधी कुणाची पत्नी तू. तू माझी परिभाषा निराळी, कृष्ण भक्त मीरा तू. तू प्रेमाची परिभाषा निराळी, कृष्ण भक्त मीरा तू. रणांगणी तलवार घेऊन लढणारी झाशीची राणी तू. पुत्र घडविला शिवबासारखा, महाराष्ट्राची ऊर्जा तू. पुत्र घडविला शिवबासारखा, महाराष्ट्राची ऊर्जा तू. अनाथांची होऊन आई, दिला मानवतेला दर्जा तू. अनाथांची होऊन आई, दिला मानवतेला दर्जा तू. स्त्री शिक्षणा जन्म वाहिला ज्योतिबांची सावित्री तू. स्त्री शिक्षणा जन्म वाहिला ज्योतिबांची सावित्री तू. अज्ञानाचा काळोख चिरणारी एक तेजोमय शक्ती तू. तू इतिहास कालचा तेजस्वी अन उज्ज्वल भविष्य उद्याचे तू. तू इतिहास कालचा तेजस्वी अन उद्याचं भविष्य तू. इतिहासाच्या प्रत्येक पानावर जाहली पुरती साहसी तू. इतिहासाच्या प्रत्येक पानावर जाहली पुरती साहसी तू. Thank you.
दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आईच्या आईपणाला, तिच्यातल्या बाईपणाला, आईच्या आईपणाला, तिच्यातल्या बाईपणाला, तिने सोसलेल्या 9 महिन्यांच्या कळांना आणि त्यासाठी मिळालेल्या हत्तीच्या बळांना शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा. बायको नावाच्या अर्धांगिनीला, तिच्यात दडलेल्या कारभारणीला, बायको नावाच्या अर्धांगिनीला, तिच्यात दडलेल्या कारभारणीला, संसारातील तिच्याबरोबरच्या प्रत्येक क्षणाला, दोन घर जोडणाऱ्या तिच्या विशेष मनाला शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा. सख्या चुलत मावस बहिणीला, बहिणीसारख्या प्रिय वहिनीला, सख्या चुलत मावस बहिणीला, बहिणीसारख्या प्रिय वहिनीला, त्यांनी बांधलेल्या प्रत्येक राखीला, माहेरी झालेल्या त्यांच्या वजाबाकीला शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा. मावशी आणि आत्याला, त्यांनी जपलेल्या जुन्या नात्याला, मामी आणि तिच्या खट्याळ पोरीला, शाळा कॉलेजातील प्रत्येक दिलचोरीला शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा.
आजीच्या संस्कार सृष्टीला, तिने पेरलेल्या अनुभव दूरदृष्टीला, घरच्या आणि शेजारच्या काकूला, सुखदुःखात त्यांनी दिलेल्या टेकूला शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा. मनभूमी ते कणभूमी गाजवणाऱ्या, मनभूमी ते कणभूमी गाजवणाऱ्या, विश्वातील प्रत्येक क्षेत्रात डंका वाजवणाऱ्या, भूत वर्तमान भविष्यकाळी रणांगणींना, रागिणींना, तुमच्या आमच्या सर्व माता भगिनींना शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा.
बाई बनून जगणं काही सोपं काम नाही. बाई बनून जगणं काही सोपं काम नाही. विचारचक्र सुरू सतत, तिच्या मेंदूला आराम नाही. तिच्या मनात नेमकं काय चाललंय हे ओळखता यायला पाहिजे पुरुषाला. तिच्या मनात नेमकं काय चाललंय हे ओळखता यायला हवं पुरुषाला. ती बरोबर ओळखते मायेच्या आणि असभ्य स्पर्शाला. तिला आवडते खरेदी बिरेदी, नटणं थटणं, गजरा माळणं केसात. तिला आवडते खरेदी बिरेदी, नटणं थटणं, गजरा माळणं केसात. ती हवी हवीशीच असते त्याला, कधी सजलेल्या तर कधी साध्या वेशात. ती साफसूफ करते अडगळ, आवरते पसारा, घराला देते घरपण. अखंड तेवते दिव्यासारखी एकरूप होते करून समर्पण. हसऱ्या चेहऱ्यामागे असतं बऱ्याचदा शल्य, हसऱ्या चेहऱ्यामागे असतं बऱ्याचदा शल्य, पण ती ते दिसू देत नाही कुणाकुणाला. तिची रागा, तिची घुसमट फक्त माहीत असते तिच्याच मनाला. ती आधीच्या आंबाड्यासारखी असते, ती आधीच्या आंबाड्यासारखी असते, घट्ट बांधलेली जाळीदार आवरणाखाली निश्चित पडलेली, तर कधी मुक्त छंदाच्या कवितेसारखी स्वैर, तर कधी बांध घातलेल्या नदीसारखी अडलेली. त्याची साथ तिला असते, तो जपतो फुलासारखं. त्याची साथ असते तिला, तो जपतो फुलासारखं. आश्वस्त होते ती त्याच्या खांद्यावर, त्याचे सहज सुंदर होऊन जाते सहजीवन. तमा नसते जरी असल्या वाटेवरती काचा, तमा नसते जरी असल्या वाटेवरती काचा.
पोझिशन.
ती आहे, ती मैत्रीण आहे, ती पत्नी आहे, ती मुलगी आहे, ती जन्म आहे, ती आहे, ती सुरुवात आहे आणि ती नसेल तर सारं घर व्यर्थ आहे. जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ती सखी आहे, ती सखी आहे, ती सखी आहे.
ती वात्रट पण आहे, ती आगाऊ आहे, ती चोंबडी पण आहे, ती शेमडी पण आहे.
ती वात्रट पण आहे, ती
बोल जा. हा, बोलून झालं. मी कॅमेरा फिरवला कशाला शेमडी?
मी ऐकत नाही माझं.
कॅमेरा फिरवला तर शेमडी बिमडी सगळं बोलून झालं.
मग ते छानच आहे, आहे ते आहे.
बोलणं कंपल्सरी केलं पाहिजे, कारण आपण आलं ना थोडंसं.
आहे म्हणून सारे विश्व आहे, ती आहे म्हणून सारे घर आहे, ती आहे म्हणून सारे घर आहे, ती आहे म्हणून सुंदर नाती आहेत, ती आहे म्हणून सुंदर नाती आहेत, ती आहे म्हणून नात्यांमध्ये प्रेम आहे. महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नाही, बोल बोल.
व्हिडिओ शब्द नाही सुचत.
एवढं छान बोलली.
हा, बरोबर बोलली.
कुणाचं?
सेलिब्रेट करने के लिए इकट्ठा हुए हैं. आज का दिन हमारे लिए बहुत खास है. इस सेलिब्रेशन को आगे बढ़ाते हुए आपको अपनी लिखी हुई कविता सुनाना चाहती हूँ. उम्मीद करती हूँ आपको पसंद आएगी.
आएगी, आएगी.
साहस शौर्य करुणा है मुझ में, साहस शौर्य करुणा है मुझ में, मैं आग हूँ, मैं चिंगारी हूँ, हर खूबी है मुझ में, हर खूबी है मुझ में, मैं भारतीय नारी हूँ. इतिहास गवाह है, गोरों को जिसने धूल चटाई वह रानी लक्ष्मी हूँ, शिक्षा की लौ जलाने वाली मैं सावित्री बाई हूँ. जिसकी कोख से जन्मे शिवाजी, मैं वो माता जीजाबाई हूँ. मेरी हिम्मत पर शक मत करना, मेरी हिम्मत पर शक मत करना, मैं हर मुश्किल पार कर आई हूँ. बहुतों ने रोका मुझे, बहुतों ने टोका मुझे, बहुतों ने रोका मुझे, बहुतों ने टोका मुझे, पर मैं साहस की परछाई हूँ. एवरेस्ट क्या, एवरेस्ट क्या, कल्पना सुनीता बनकर चांद को छुआई हूँ. गृहस्थी संग देश को चलाने वाली मैं इंदिरा बन पाई हूँ. क्या रोकेगा मुझको ज़माना, अब मैं ना रुक पाऊंगी. क्या रोकेगा मुझको ज़माना, अब मैं ना रुक पाऊंगी. थाम के हाथ हिम्मत और हुनर का अपनी तकदीर बनाऊंगी. कभी चूड़ियों की खनक से, कभी चूड़ियों की खनक सी, कभी कलम की गूंज सी, मैं ममता की मूरत, इतिहास रचते जाऊंगी, इतिहास रचते जाऊंगी.
हमेशा की तरह.
Thank you.
भाभी, भाभी, आपके गले से नजर नहीं हट रही है, वो नेकलेस बहुत अच्छा दिख रहा है. बघ ना किती छान दिसतंय. बघ ना.
मैंने आप लोगों को देखो, हम जितने भी फ्रेंड्स हैं एक दूसरे को एकदम अच्छी तरह से जानते हैं.
यस.
तो सर के बाल से लेकर पैर के नाखून तक.
हाँ, बराबर.
मेरा इतना बोलना था, हस्बैंड्स के लिए हल्दी कुमकुम के वक्त कितना बोलते हैं, उनके अंदर कितना प्राउड फील करते हैं. तो क्यों ना ऐसा होना चाहिए कि आज वुमेन्स डे हमारा दिन है तो हम हमारे लिए कुछ अच्छा बोलें.
यस, बराबर.
उसमें कोई हर्ज नहीं, जरूरी नहीं कि आप लोग शायरी बोले, आप दो लाइन में भी अपनी अच्छी बात या बुरी बात दोनों जोड़ के बोल सकते हैं. बाकी और कुछ नहीं था मेरा इंटेंशन.
ये अच्छा था इंटेंशन. गजमा गजमा इंटेंशन की वजह से मैं चार लाइन लिख पाई.
हाँ, अच्छा अच्छा
ये आइडिया भाभी की पूरी.
अच्छा, मैंने शुरुआत की दो लाइन में लिखी है. मुझे शौक है शेर व शायरी का, मुझे शौक है शेर व शायरी का, मैं अपनी नज़म और शायरी से आपका दिल लुभाती हूँ. मुझे शौक है शेर व शायरी का, मैं अपनी नज़म और शायरी से आपका दिल लुभाती हूँ. आप जैसे सुनने वाले कदरदान हैं मेरे, इसलिए मैं अपने शेर सुनाती हूँ.
महिला दिनानिमित्त तुम्हाला एक मेसेज देण्याचा आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला. माझ्या व्हिडिओ थ्रू तुमच्यापर्यंत आम्ही सगळ्याजणी पोचतो. पुढचे पार्ट येतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.